Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टॉम्याटो टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित याआधी ही रेसिपी तुम्ही कधी केली देखील नसेल आणि पाहिली देखील नसेल, आणि जर एकदा केली ना तर नक्कीच मार्केटमधून किलो किलो टॉम्याटो आणून ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवाल. तर चला थोडाही टाईम न घालवता लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, दोन टॉम्याटो घेतलेले आहेत. टॉम्याटो आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टॉम्याटो आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. जर टोमॅटोमध्ये जास्त बिया असेल तर त्यासुद्धा तुम्हाला इथे काढून घ्यायच्या आहेत. अगदी जास्त बारीक देखील फोडी करायच्या नाही आहेत, कारण की हे टॉम्याटो आपल्याला वाटायचे आहेत. मीडियम फोडीमध्येच हे टॉम्याटो आपण तुकडे करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर असा लसूण घालूया, चार ते पाच हिरव्या मिरच्या घालूया. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण ही रेसिपी थोडीशी तिखट असली की खायला छान लागते. पण जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर थोडंसं कमी तिखट करा. अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. आता पाण्याचा वगैरे वापर न करता आपल्याला ह्याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघा, हे छान असं वाटून घेतलेलं आहे. जर टोमॅटोचे तुकडे राहिले असतील तर पुन्हा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात हे वाटून घ्या. आता ही प्युरी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि किंवा भाजीलासुद्धा काही नसतं तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर आता यामध्ये थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. एक मोठा चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये पांढरे तीळ खात असाल तर नक्कीच यामध्ये पांढरे तीळ घाला, कारण की त्यामुळे याची चव अजून जास्त वाढते. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी दोन चमचे इतपत बेसन पीठ घातलेलं आहे. जास्त देखील बेसन पीठ इथे वापरायचं नाही आपल्याला, फक्त दोन चमचे बेसन पीठ घालून घेऊया. आता इथे मी गव्हाचं पीठ वापरते, तर एक वाटी इतपत तुम्ही गव्हाचं पीठ मोजून घेऊ शकता. जर दोन टोमॅटो वापरत असाल त्याच्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ हे पुरेसं आहे. आता पाण्याचा वगैरे वापर न करता जे टोमॅटोची प्युरी आहे त्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर पीठ थोडंसं पातळ वाटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करून छान असा घट्टसर गोळा करून घ्या. तर इथे बघा, छान घट्टसर असा गोळा करून घेतलेला आहे. अजिबातच एक्स्ट्राचं पीठ इथे मी पीठ किंवा पाणी वापरलेलं नाही आहे. आता थोडंसं तेल लावून हे छान घट्टसर असं मळून घेऊया आपण हाताने.
तर बघा, छान असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता याची आपण गोल असे गोळे करून घेऊया. ज्या पद्धतीने तुम्ही चपाती लाटता त्याच्यासाठी जितका गोळा घेता तेवढा आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने. तुम्हाला जर मोठ्या साईजचा हवा असेल तर मोठेसुद्धा इथे तुम्ही करू शकता. आता सर्व पिठाचे इथे मी याचे गोळे करून घेते. या पिठामध्ये एक पाच ते सहा पराठे होऊ शकतात जर लहान लहान केले तर. तर आता एका गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेऊया आणि छान लाटून घ्यायचा आहे हा पराठा. अगदी आपण चपाती ज्या पद्धतीने लाटतो त्याच पद्धतीने ही लाटून घ्यायचं आहे. छान पातळ हा पराठा लाटून घ्यायचा आहे, अजिबातच जाड ठेवायचा नाही. जितका पातळ हा पराठा तुम्ही लाटाल तितका खायला देखील अजून अजून जास्त रुचकर लागेल. याच्या तुम्ही पुऱ्या देखील करू शकता. अशा पद्धतीने मोठी चपाती लाटून घ्या आणि आपण ज्या पद्धतीने पुऱ्या करतो वाटीने गोल करून अगदी त्या पद्धतीने याच्या तुम्ही पुऱ्यासुद्धा करू शकता. तर इथे बघा, पराठा आपला छान असा पातळ लाटून घेतलेला आहे. जास्तीचं देखील कोरडं पीठ याला लावायचं नाही. आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे मी लाटून घेते. एका साईडला गॅसवरती पॅन ठेवलेला आहे तापत. पॅन छान तापला की यावरती अगदी थोडंसं तेल घालून घेऊया आणि जो पराठा लाटून घेतला होता तो भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे. अगदी ज्या पद्धतीने आपण चपाती भाजतो त्याच पद्धतीने हा पराठा देखील भाजून घ्यायचा आहे. फक्त पराठा भाजताना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे पराठा छान खमंग भाजला जातो आणि खायला देखील छान लागतो. तेलाऐवजी इथे तुम्ही तूप वापरलं किंवा मग बटर वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तुपामुळे सुद्धा पराठ्याला अजून जास्त चव येते. तर आता दोन्ही साईडने पराठा छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. हा पराठा तुम्ही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा मग चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचपसुद्धा सोबत खाऊ शकता. मुलांना चपाती वगैरे खायला देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे पराठे दिले तर मुलेसुद्धा आवडीने खातील आणि हा पराठा तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, हा पराठा छान भाजून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरा देखील पराठा आपण भाजून घेऊया.
तुम्ही जर हे पराठ्याचं पीठ जास्त वेळ भिजत ठेवलं आणि मग नंतर पराठे लाटले की पराठे तुमचे छान फुगतीलसुद्धा. पण आपण हे पराठे लगेचच पीठ मळल्यानंतर करायला घेतलेत, त्यामुळे इथे पराठे फुगले नाहीत. तरीसुद्धा हे पराठे अगदी एक दिवस मऊसूत असे राहतात. तर बघा दुसरा देखील पराठा आपला छान भाजून झालेला आहे. आता हा सुद्धा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी मऊसूत असे हे पराठे झालेले आहेत. गरम गरम खा किंवा मग थंड झाल्यावर नंतर खाल्ले तरीसुद्धा अगदी मऊसूत राहतात हे पराठे. तर आजची ही टोमॅटोच्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.